ज्यांनी आपल्याला साथ दिली, खरं तर त्यांची आठवण काढणं ही आमच्या सर्वांची प्रथमतः नैतिक जबाबदारी आहे. उपस्थित मला माफ करा, मी सगळ्यांची नावं घेऊ शकतो, परंतु वेळेअभावी मला नावं घेता येणार नाही. आपण सर्व सर्व पक्षाचे कार्यकर्ते, लोकप्रतिनिधी, आजी माजी पदाधिकारी, पत्रकार बंधू आणि भगिनी, निवडणूक आता शेवटच्या टप्प्यावर येऊन पोहोचलेली आहे आणि निवडणुकीमध्ये रोज नवीन नवीन बातम्या पेरल्या जातात. मी दोन हजार सहाला तालुक्यामध्ये आलो, गणपती मंडळाला सुरुवात केली. मी आदिवासी भागामध्ये आलो, मला आठवतात ते दिवस की या परिसरामध्ये वरती एक हॉटेल नाही आणि मोबाईल त्यावेळेला चालत नव्हता. अशा परिस्थितीमध्ये ज्या वेळेला शिवाजी आढळराव पाटलांची माझी ओळख झाली, आशाताई बुचके या फ्रंट फुटवर काम करत होत्या त्यावेळेला शिवाजी आढळराव पाटलांच्या राईट वन बरोबर, आणि संजयराव अशा परिस्थितीमध्ये ज्या आमच्या चर्चा व्हायच्या त्या चर्चेमध्ये एक गोष्ट मात्र अतिशय आवर्जून आशाताईंनी मांडली, मी मांडली, त्यावेळेस आमच्या सर्व प्रमुख शिवसेनेच्या लोकांनी मांडले. आणि अशा परिस्थितीमध्ये एक विषय आमचा झाला की आदिवासी विभागामध्ये त्या लोकांना जर ते आजारी पडले, त्यांना दळणवळण असेल, किंबहुना जर डॉक्टरची किंबहुना ॲम्ब्युलन्सची मदत पाहिजे असेल तर अशा वेळेला बिलकुलही त्या ठिकाणी संपर्क होत नाही. आणि संपर्क होत नाही मग काय केलं पाहिजे? मला आठवते की शिवाजी आढळराव पाटील आमच्या सगळ्या आम्हाला सर्वांना जवळ घेऊन बोलले, मी लवकरच बी एस एन एलच्या माध्यमातून मी त्या संपूर्ण असलेल्या बी एस एन एलच्या अधिकाऱ्यांना चर्चेला बोलवतो, पुढच्या आठवड्यामध्ये तुम्ही या. आणि एक क्रांती घडली जिजाभाऊ, या भ्रष्ट नेत्याने या आदिवासी भागातल्या असलेल्या जुन्नर तालुक्यातल्या कोपरा मांडवा असेल, आंबे हातवीज असेल, किंबहुना देवळ्याचा परिसर असेल, होय आशाताई बोलल्या त्या खरं बरोबर आहे. सर्वात पहिल्यांदा जर लोकांच्या अडचणीमध्ये जर संवाद साधायचा असेल आणि अँब्युलन्सला जर फोन करायचा असेल तर आदिवासी भागामध्ये पहिल्यांदा टॉवर द्यायचं काम मोबाईलचा शिवाजी आढळराव पाटील यांनी केलं, हे मला आपल्या सर्वांना सांगितलं पाहिजे.
ठीक आहे, आज तुम्ही विसराल कदाचित. मागच्या वेळेला काय झालं, मागच्या वेळेला तुम्हाला सर्वांनी कानामध्ये येऊन सांगितलं, तुमचं आरक्षण याच्यामध्ये धनगर समाज येतोय. सांगणारे तुम्ही, आम्ही सगळे नव्हतो साहेब. सांगणारे जी लोक होती त्या लोकांनी इतकं सुंदर सांगितलं, त्या पद्धतीने सांगितलं की काम करणाऱ्या माणसाला सुद्धा त्या ठिकाणी अडचण निर्माण झाली. शिवाजी आढळराव पाटलांना आदिवासी भागामध्ये एका आरक्षणाच्या मुद्द्यावर अडचण झाली, झाली की नाही झाली? मी आपल्याला हात जोडून विनंती करतो, आरक्षणाच्या मुद्द्यावर कुठलाही सरकार, कुठलाही सरकार, मग इथून मागे पंच्याहत्तर वर्ष काँग्रेस असेल किंबहुना आता दहा वर्ष झाली आता भारतीय जनता पार्टीचं सरकार असेल, मी आपल्याला हात जोडून विनंती करतो माझ्या तमाम आदिवासी बंधू भगिनींना, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेला आव्हान करून आदिवासींच्या असलेल्या आरक्षणाला कुठेही धक्का लागणार नाही आणि कुणाचा बाप सुद्धा तुमच्या आरक्षणाला धक्का लावू शकत नाही. त्यामुळे हात जोडून विनंती करतो माझ्या मायबाप जनतेला, जो त्रास तुम्ही मागच्या वेळेला शिवाजी आढळराव पाटलांना मताच्या रूपाने दिला तो मात्र आता उगाच कुणाचा ऐकून देऊ नका. बुडीत बंधारे, अहो वन वन मध्ये फिरतायत आमची माणसं. दोन हजार चौदा ते एकोणीस मध्ये आमचा विकास राऊत, आमचा राजू असेल, आमचा दत्ता असेल, हे सगळी मंडळी, आमचा सचिन असेल, या सर्व लोकांनी शासनाचे टँकर उशिरा येत आहेत म्हणून आम्ही लवकरच्या टँकरसाठी खिशातले पैसे दिले दादा, आणि उभे राहून पाणी दिलं आदिवासी बांधवांना. दिले का नाही दिला? दिले ना पाणी त्यावेळेला. परंतु नेमकी निवडणुकीच्या वेळेला या सगळ्या गोष्टी पाठीमागं पडतात. मी तुम्हाला आज शब्द देतो पुन्हा एकदा. गणपतराव बोलले, आधी खासदारकी डोळ्यासमोर घ्या आणि मग आमदारकीचा विचार करा. गणपतराव, आमदारकीचा विचार हा विषय आज नाही. तुम्हाला व्हायचंय का? हा, मग आज आमदारकीचा विषय नाही. मी आपल्याला प्रामाणिकपणे सांगतो, बुडीत बंधाऱ्यांचा सर्वे झालाय, शासनाने केलाय. बुडीत बंधारे बांधून घ्यायची शिवाजी आढळराव पाटलांची जबाबदारी आशाताईची, अतुल बेनकेची आणि माझी राहील, हे मी आपल्या सर्वांना सांगतो.
दादा ऐकताय का? तुमच्या वतीने बोललोय. नाही, तुम्ही प्रमुख नेते आहात, या सगळ्यांच्या डोक्यावरचा हंडा खाली घ्यायचा आहे, बुडीत बंधारे बांधायचे. दुसरा महत्वाचा विषय, आदरणीय श्रीकांतजी शिंदे साहेब आले होते मावळामध्ये देवळ्याला, आणि त्या ठिकाणी तिथल्या लोकांनी आमच्याकडे एक शब्द मागितला. दादा आपल्याला कल्पना आहे, त्या कोपऱ्यामध्ये एक तलावाची मागणी केली आहे. डाकरवण, डाकरवणचं जर त्या ठिकाणी आपण जर तलाव समजा आपण सुरुवात केली, ते बांधून घेतलं, तिथली लोक जमीन द्यायला तयार आहे. तुम्ही जमीन द्या, आम्ही सगळी मंडळी व्यासपीठाची शंभर टक्के शासनाला आम्ही विनंती करू आणि त्या देवळ्यातल्या कोपऱ्यातला जवळजवळ पंधरा गावांचा प्रश्न पाण्याचा आम्ही शंभर टक्के निकाली लावू, एवढंच मी तुम्हाला या निमित्ताने सांगतो. साहेब, आमच्या डोक्यात कामाशिवाय काही नाही, काम व्हायला पाहिजे. मला आठवतो एक काळ पंतप्रधान सडक योजना आली, शिवाजीदादा आढळराव पाटील फार श्रेष्ठ नेता आहे, विजन आहे, लांबच्या पल्ल्याचं पाहतात आणि त्यांनी हुशारीने त्यावेळेला इथे विकासराव बसलाय, मी हा सूर्य हा जयंत तुम्हाला दाखवतो. कोटमवाडीचा पंच्याहत्तर वर्षामध्ये सगळ्यात पहिला रस्ता कोणी केला? मोठ्याने सांगा. शिवाजी आढळराव पाटील. कोटमवाडी जिथे जायला लोक पाहुणे माणसे येत नव्हती, रोजच्या माणसाला रोज जीव कासावीस व्हायचा. मला आठवत आहे वर्सोबाईचं आपलं गाव सुकाळ वेळे, दत्ताभाऊ सुकाळ वेळेचा अतिशय दुर्गम रस्ता सगळ्यात पहिला डांबरी सलग आंबेगावच्या बाउंड्रीपर्यंत कोणी केला? शिवाजी दादा आढळराव पाटील. म्हणजे काम काय, रोजच्या अडचणी काय? मला असं वाटतं मोदी साहेब पंतप्रधान आहेत, मुख्यमंत्री एकनाथजी आहेत, देवेंद्रजी आहे, अजितदादा आहे, अतुलजी आहे, मी आहे, आशाताई आहे, आम्ही सगळे आहे, गणपतराव आहे, देवरामजी आहे.
पण हे सगळे पंतप्रधान, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री रोजच्या दैनंदिन कामामध्ये तुम्हाला जर तुमच्या डोळ्याचे कोण आसू पुसणार असेल तर खऱ्या अर्थाने पंतप्रधानांना आपण डोळ्यासमोर ठेवून आपला रोजचा हक्काचा माणूस कोण असेल तर तो केवळ फक्त शिवाजी आढळराव पाटील आहे, मला आपल्या सर्वांना सांगितलं पाहिजे. आपण विचार करावं, काल गोधराची घटना घडली. गोधऱ्याला अतिशय वेगवान हवेने शॉर्ट सर्किट झालं आणि अख्ख्या कुटुंबातली जबाबदार दोन्ही नवरा बायको तिथं जळाली. बाजरे सूर्यकांतराव, मला सांगा, त्या ठिकाणी शरद सोनवणे जाऊ शकतात, अतुल बेनके जाऊ शकतात, आशाताई जाऊ शकतात. तुमच्या सुखदुःखात रोज माणसाची पळतात, अशी माणसं एका व्यासपीठावर येऊन सांगतायत तुम्हाला की गरजवंत ज्या वेळेला उभा राहतो त्याच्या पाठीमागं एक विश्वासाचा हात लागतो, त्या विश्वासाची ताकद लागते. आणि आम्हाला तरी असं वाटतं, मला आठवतंय की ज्या वेळेला आण्यामध्ये पडझड झाली, इकडे आमच्या भिवाड्याला पडझड झाली, मला आश्चर्य वाटलं, एक पाऊल पुढे टाकून खिशामध्ये आपले पैसे घेऊन आलेले शिवाजी आढळराव पाटील, मला कल्पना पण नाही. संवेदनशीलपणा कशाला म्हणतात? म्हणजे तुम्ही केवळ एखाद्या खुर्चीला खासदार म्हणणार का? ज्या वेळेला त्या कुटुंबातले सगळे कौलं उडून गेले आणि ते कुटुंब जेव्हा बेघर झालं भिवाड्याचं, इथं असेल ताई त्या सरपंच त्या आले का भिवाड्याच्या? सुपेताई, वीरनाथताई आलेत का? ते सगळी विदारक परिस्थिती पाहिल्यानंतर, विदारक परिस्थिती पाहिल्यानंतर गणपतराव नेते मी खूप पाहतो, खूप चांगली चांगली भाषण करणारी मी माणसं माझ्या आयुष्यामध्ये पाहिलेली आहे, आजही पाहतो, उद्याही पाहिल. पण खिशामध्ये हात घालून पन्नास हजार रुपये रोख त्या माणसाच्या गरिबाच्या हातात देणारा एकमेव खासदार आदरणीय शिवाजी आढळराव पाटील मी पाहिलेला आहे. का आपल्याला हे नको आहे? आपल्याला हे नको, हे कोण करणार? निवडणुका येतील, निवडणुका जातील, पण संवेदना, भावना, अडचणी या सगळ्यातला मार्ग मला सांगा हो, तुम्ही सगळे आम्हाला विचारता, काय साहेब आमचं चुकलं, आम्ही त्यावेळेला आरक्षणाच्या मुद्द्यावर शिवाजी आढळराव पाटलांना मतदान नाही केलं. ठीक आहे, या देशाला स्वातंत्र्य मिळून किती वर्ष झाली माझ्या मित्रांनो, सांगा ना जरा, किती वर्ष झाले? पंच्याहत्तर वर्ष झाले. मला सांगा, पंच्याहत्तर वर्षामध्ये माझा जो पहिला मूळचा रहिवासी आहे, मूळचा रहिवासी कोण आहे? कोण आहे पंडित? मूळचा रहिवासी आदिवासी आहे. आणि मग या आदिवासी माणसाला भारताच्या सर्वोच्च पदावर का साठ वर्षामध्ये तुम्ही बसू शकले नाही? काँग्रेसने फक्त म्हणायचा गरिबी हटाव, एका शब्दावर लोक वेडे व्हायची आणि गरीब गरीब राहायचा आणि पैशावाला पैशावाला व्हायचा. हे गांधी परिवार एवढा मोठा झाला आयुष्यात. पंच्याहत्तर वर्षामध्ये द्रौपदी मुर्मू सारख्या माझ्या भगिनीला सर्वोच्च पदावर जर आदिवासी बांधवांमध्ये जर कुणाला बसवला असेल तर त्या बसवणाऱ्या व्यक्तीचं नाव आदरणीय नरेंद्रजी मोदी आहे. तुम्हाला काय झालंय, पहिल्यापासून तुमच्या डोक्यामध्ये ना असं सेंटिमेंट टाकलेलं आहे, काँग्रेस फक्त वंचितांची, काँग्रेस फक्त मुस्लिमांची, काँग्रेस फक्त आदिवासींची. वेड बनवलं हो तुम्हाला. साठ वर्ष तुम्हाला मूर्ख बनवायचं काम केलं. तुम्हाला सांगू मुंबईची प्रगती कधी झाली? निवृत्ती शेठ, मुंबईची प्रगती आम्ही सांगतो, मी लालबागला लहानाचा मोठा झालो. ज्या वेळेला शिवसेनेचे नगरसेवक निवडून यायला सुरुवात झाली, ज्या वेळेला मुंबईमध्ये महापौर शिवसेनेचा बसला, काँग्रेसचे महापौर होते इथून मागच्या काळामध्ये, पण मुंबई बदलण्याची धमक ज्या माणसामध्ये होत त्यांचं नाव हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबजी ठाकरे आहे. मला आपल्या सर्वांना सांगितलं पाहिजे. जब तक सूरज चांद रहेगा, बाळासाहेब आपका, बाबासाहेब आपका नाम रहेगा. कोण होती ही मंडळी? मी आपल्याला फक्त एवढंच सांगायला आलो आहे, शिवाजी आढळराव पाटील ही आपली सर्वांची गरज आहे. आपल्या सर्वांची गरज, आपल्या सर्वांना कुठल्याही परिस्थितीमध्ये अनेक योजनांमध्ये कुकडेश्वरचा विषय गणपतरावांनी काढला, जिव्हाळ्याचा विषय गणपतराव, वस्तुस्थिती आहे.
एकदा मनावर घेतल्यानंतर काय करू शकतो अशी परिस्थिती ज्यावेळेला तयार केली जाते त्याच्यासाठी सक्षम एक पद्धतीची चेन तयार व्हावी लागते. ही चेन आहे. मला सांगा, वढू तुळापूर आदरणीय शिवाजी आढळराव पाटील पहिल्या सगळ्यात पहिली एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री झाले, अतुलजी सगळ्यात पहिली मिटिंग, त्या मिटिंगचे मिनिट्स आहेत हे तुम्हाला कळावं म्हणून सांगतो. हल्ली काय झालंय, निवडणुकीला लोक फक्त आणि फक्त टीकेच्या दृष्टीने पाहतात, कामाच्या दृष्टीने तुम्ही निवडणूक पाहता. कामाच्या सर्वात पहिली मिटिंग लावली, मी मिटिंग लावतो, ते मिटिंग लावते, आम्ही सर्व सचिव होते, आमच्या सर्व महाराष्ट्राचे तब्बल तेरा सचिव होते सगळ्या खात्यांचे. आणि बिबट सफारी बरोबरच कुकडेश्वर बरोबरच नागेश्वराच्या साक्षीने सांगतो, संभाजी महाराजांच्या वडू तुळजापूर तुळापूरच्या विकास कामाचे साडेचारशे कोटी मंजूर करणारा खासदार आदरणीय शिवाजी आढळराव पाटील आहे. मला सांगा, अस्मिता उभी करायची आहे. संभाजी महाराज आपलं दैवत आहे, छत्रपती शिवाजी महाराज आपला श्वास आहे, आपल्या रक्तात भिनलेले आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये इतक्या वर्षानंतर ते चॅलेंज माजी खासदार असताना त्यांनी स्वीकारलं. माजी, तुम्ही त्यांना किती दिवस माजी ठेवणार आहे, तुमचा काय विचार आहे? यांना माजी ठेवायचंय का आजी करायचं आहे? चला मग मला आवाज द्या. शिवाजी दादा आढळराव पाटील यांचा अरे दम नाहीये. ते सुरेशराव तिथं बसले, ते माझे कधी कधी चेष्टा करतात, तुम्ही दिसत नाही, अजून काय म्हणावं तसं वातावरण फिरलेलं दिसत नाही. कुकडेश्वरच्या आणि नागेश्वराच्या साक्षीने सांगा, आपल्या सर्वांना शिवाजी आढळराव पाटलांना कुठे पाठवायचं आहे? शिवाजी आढळराव पाटलांना कुठे पाठवायचं आहे? भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की. आपली निशाणी, आपली निशाणी. आपल्या सर्वांना विनंती करतो, सर्वाधिक मतदान निवडून अठ्ठेचाळीस खासदारामध्ये सगळ्यात जास्त साडेतीन लाखाच्या पुढचा लीड घेतला पाहिजे आपल्याला. काय लीड होता आपला शिवाजीराव? आपला लीड किती होता मागच्या वेळेला निवडून आलो त्यावेळेला? तीन लाख तीन हजार. काही लोक म्हणतात की स्पर्धा आहे, तुम्ही हे डोक्यातून काढून टाका. तीन लाख एक्कावन्न हजार मतांचा विक्रमी विजयाचा नारळ महाराष्ट्राच्या मातीमध्ये फोडा, एवढाच सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय आदिवासी.
धन्यवाद. यानंतर.